Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. राज्याचे मंत्री नरहरी झिरवाळ हे अजित पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षात असले तरी त्यांची शरद पवार यांच्यावरील निष्ठा कायम आहे. झिरवाळ यांनी शरद पवार यांच्याबद्दल आपला आदर व्यक्त करताना माझ्या छातीत प्रभू राम दिसतात आणि शरद पवार साहेबच दिसतात असं म्हटलंय. त्यांनी याच संदर्भात मोठं विधान करताना शरद पवार साहेबांसमोर जाऊन लोटांगण घालून पाया पडणार असंही सांगितलंय. झिरवाळ यांचं हे विधान उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या मातोश्री यांनी पवार कुटुंब पुन्हा एकत्र येण्याचं आवाहन केल्यानंतर आलंय. यावर झिरवाळ म्हणाले की सर्वांनाच वाटतंय की अजितदादा आणि शरद पवार साहेब एकत्र आलं पाहिजे. त्यांना पवार साहेबांची निष्ठा जपण्यासाठी त्यांचा निर्णय योग्य ठरलाय असंही ते म्हणताय. झिरवाळ यांनी राजकारणाच्या वाटचालीवर भाष्य करत सांगितलं की त्यांना शरद पवार साहेबांपासून दूर जावं लागतंय, पण त्यांनी दिलेल्या निर्णयाच्या मूल्यांकनाचा अधिकार केवळ त्यांनाच आहे. तसेच माझं खातं नवीन आहे पण मी जुना आहे असं स्पष्ट करत त्यांनी सर्वांचे आशीर्वाद घेऊन कार्य करण्याची इच्छा व्यक्त केली आहे. यावेळी झिरवाळ यांनी आपला मंत्रिपदाचा अनुभव सुद्धा शेअर करत सांगितलंय की मी नशीबवान आहे कारण मी उपाध्यक्ष पद मिळवलं असंही ते म्हणाले. अशाच माहितीसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.